सूट होईल असं पण वॉर्डरोब आम्हाला नाही मिळालं आहे. So hi everyone, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. आज ना आम्ही न प्लॅन करता बाहेर फिरण्याचं ठरवलेलं आहे. आम्ही गाडीत बसलो आणि त्यानंतर ठरवलं की चला इकडे जाऊयात. तसं घरी निघण्याआधी डोक्यात जरा दोन चार प्लॅन होते, पण असं फिक्स नव्हतं की जायचं कुठे. सो पियाने अजून सारसबाग पाहिलेला नाही आहे, तर आम्ही सगळ्यात आधी सारसबागला आलेलो आहोत.
जेव्हा मी नव्हती तेव्हाच तुम्ही इकडे तिकडे मस्त फिरायचे.
नाही ग, जास्त जास्त नाही फिरलोय ग बाई.
आता तर जात पण नाही.
तिला आम्ही सारसबागला आतापर्यंत आणलं नव्हतं ना, म्हणून पिया म्हणते की मी नसताना तुम्ही एवढं फिरून आले असो. चला आज तुला सारसबाग दाखवते. एक्सायटेड आहेस का खूप? खूप काही मोठा नाही, छोटंसं आहे, पण ठीक आहे, पाहूयात.
माहिती माहिती.
ओके. लग्नानंतर पुण्यात आल्यावर सगळ्यात आधी ना आम्ही सारसबाग, तुळशीबाग आणि त्यानंतर शनिवारवाडा हे सगळं पाहिलं होतं. आणि मग जे काही छोटी मोठी ठिकाणं आहेत, सिंहगड वगैरे असं सगळं पाहिलं होतं. पण त्यानंतर म्हणजे आम्ही कधी सारसबागला आलोच नाही. आणि पिया तीच कंप्लेंट करत होती की तुम्ही एकटं एकटं फिरून घेतलं जेव्हा पिया नव्हती, तर तिची ती कंप्लेंट चालली होती. आज घरून निघताना पण काही प्लॅन नव्हता. म्हटलं चला मग सारसबाग जाऊया, इथे बाग वगैरे आहे, मस्त पियाचंही छान खेळणं होईल. त्याच हिशोबाने आम्ही आलो होतो. आणि आम्ही जेव्हा आलो होतो ना, म्हणजे आम्ही तरी पण नऊ वर्षापूर्वी आलो असेल, मिनिमम नऊ वर्ष तरी झाले आम्हाला इथे यायला. त्यानंतर आम्ही कधी आलोच नाही, कारण पिया झाल्यानंतर मूल लहान असतं म्हणून आपण काही जास्त फिरत वगैरे नाही कुठे. आणि पिया स्कूलला जायच्या आधी तर माझं असं असं असायचं की दोन चार महिन्यातून चला आपण माहेरी जाऊया किंवा गावाकडे जाऊया असं व्हायचं. सो जास्त असं काही फिरणं झालेलं नाही आहे. पुण्यातलं सुद्धा बरेच ठिकाणं आम्ही पाहिलेले नाही आहे. चला असो, आता इथे गोष्ट अशी झाली होती की आम्ही ह्या हिशोबाने आलो होतो की इथे मस्त गार्डन आहे, पियाचं खूप छान खेळणं होईल, बाप्पांचं दर्शन होईल. तुम्हाला बाप्पांचं दर्शन करून दिलंच मी तसं. नवसाचा गणपती आहे बाय the way, कधी पुण्यामध्ये आलेत तर नक्की या. आणि इथले सारसबाग ना, त्याचा टायमिंग होता. आम्ही जेव्हा आलो होतो ना तेव्हा टायमिंग वगैरे काही नव्हतं इथे, आम्ही त्याच हिशोबाने आलो होतो. पण आता टायमिंग असल्यामुळे मग ते सायंकाळपर्यंत थांबणं काही आमच्या याच्यात नव्हतं. इथे गाडी पार्क केली ना, त्याच्या साईडला पण एक गार्डन आहे, पण त्याचा पण टायमिंग दोन वाजेचा होता आणि आमचं बारा वाजेपर्यंत सारसबाग पाहून झालेला होता. आणि पियाला ही तिला खेळायला मिळालं नाही म्हणून ही छोटीशी भिंगरी जी होती ती तिला घेऊन दिली होती. आमच्याकडे त्याला भिंगरी म्हणतात आणि ती खूप जास्त आनंदी होती एका छोट्याशा खेळण्यावरून. आणि रस्त्याने जाताना तुळशीबाग लागतोय, पण आपल्याला त्याच्यातून काहीच शॉपिंग करता येत नाही, थांबता येत नाही, वस्तू पाहता येत नाही. याच्यापेक्षा मोठं दुःख काही असूच शकत नाही.
आम्ही शनिवार वाडा पाहण्यासाठी आलेलो आहोत आणि मागे एवढी ट्राफिक आहे ना, इथे पार्किंगला जागाच नाही. मला नाही वाटत की मी बघायला आले ॲक्च्युली की जागा होईल की नाही म्हणून, पण I don't think की इथे पार्किंग होणार आहे. सो बघता तर काय येणार नाही शनिवार वाडा.
इथे ह्या ज्या फोर व्हीलर गाड्या पार्क केल्या आहेत ना, मी जस्ट तुम्ही कधी आले त्यासाठी इन्फॉर्मेशन देते की ही एवढीच जागा इथे पार्किंगला. याच्यातून जेव्हा एखादी निघते ना तेव्हा ह्या लाईनीमध्ये ज्या लागल्या आहेत ना, आता आम्ही तर सगळ्या लास्टला आहे, सगळ्यात लास्टला आहे, तर त्यातली एक निघली की मग ही पहिली जी आहे ना ती त्यांच्या जागेवर जाऊन थांबते अशा पद्धतीने. आता कधी ते खाली होईल माहीत नाही. सो मी तरी आता डिसिजन घेतलं की चला जाऊया तिथून, नेक्स्ट टाइम कधीतरी बघूया.
दोघेही प्लॅन आमचे सक्सेसफुली फ्लॉप झालेले आहेत. त्यानंतर आम्ही इथे आलो होतो आता मस्त जेवण करण्यासाठी. ॲक्च्युली ही जी हॉटेल आहे ना, ही पियाचे पप्पा आधी बॅचलर असताना इकडे राहायचे आणि त्यांच्या रिकमेंडेशनवर की नाही मी इथे होतो तेव्हा इथे बऱ्याच वेळा जेवायला आलो आहे आणि आपण इथे जाऊयात. वारजेला आहे ती पृथ्वी म्हणून हॉटेल आहे, तिथे आम्ही गेलो होतो. प्युअर व्हेज आहे. सो व्हेज असाल आणि त्या रस्त्याने कधी गेले तर मग नक्की तुम्ही तिथे जाऊ शकतात. जेवण केलं मस्त. आणि आता हा तर आमचा अजिबातच प्लॅन नव्हता, पण ना पियाच्या रूमसाठी आम्हाला furniture घ्यायचं आहे, वॉर्डरोब घ्यायचं आहे. पण त्याआधी तुम्हाला मी जे दाखवते ना त्याबद्दल डिस्कस करूया. तर मॉलमध्ये आम्ही एंट्री केली, आम्ही फिनिक्सला आलो होतो आणि तिथे एंट्री केल्या केल्या हे छान असं मूर्त्यांचं दुकान होतं. मी तुम्हाला मागे पण म्हणले की मला कृष्णाची छान अशी मूर्ती घ्यायची आहे. यांना म्हटलं चला आपण पाच दहा मिनटं फक्त जाऊन पाहूया, घ्यायचं असं काही फिक्स नाही आहे, फक्त बघूयात. आणि लकीली मी हा व्हिडिओ करून घेतला जो की तिथे अलाउड नव्हता, पण खूप छान आणि सुंदर सुंदर मूर्त्या होत्या. आणि ऑनलाईनच्या रेटपेक्षा ना जरा महाग आहेत. मी ऑनलाईन पण ही सेम मूर्ती पाहिली, यावर मी तुम्हाला पुढे डिटेलमध्ये सांगेल. तर चला आम्हाला पियाच्या रूमसाठी वॉर्डरोब घ्यायचा आहे. आम्ही ऑनलाईन बरेचसे बघितले आणि आतापर्यंत फर्निचरच्या बाबतीमध्ये ऑनलाईन आम्हाला असं म्हणजे डिसअपॉइंट आम्ही कधी झालेलो नाही आहे. बऱ्याच तीन चार वस्तू आतापर्यंत घेतल्या गेल्या आहेत, छान येतात, मस्त डिलिव्हरी पण छान होते, मटेरियल पण छान असतं आणि फिनिशिंग वगैरे सगळं काही छान असतं घरी बनवून घेतलेल्यापेक्षा मला असं वाटतं. तर आम्हाला वेकफिटचं आम्ही पाहत होतो, पण ना थोडंसं असा कलर छान आम्हाला पाहिजे तसा मिळत नव्हता, नाहीतर वेकफिट वेकफिट ब्रँड पण खूप छान आहे. होम सेंटरचे आम्हाला आवडत होते आणि यांचं असं म्हणणं होतं की आपलं काही पाहणं झालं नाही, असंही जास्त फिरणं झालं नाही, आपल्याकडे वेळ पण आहे, तर आपण रस्त्यामध्ये आपल्याला फिनिक्स लागणार आहे, आपण जाऊयात आणि होम सेंटरला जाऊन जे आहे ते आपण वॉर्डरोब वगैरे बघून घेऊया. एखादा आवडलाच तर आपण लगेच बुक करून घेऊ शकतो, नाहीतर मग आपण एखादा साईज वगैरे सगळं व्यवस्थित बघून आपण ऑनलाईन मागू शकतो. इथे त्यांनी जे डिस्प्लेला ठेवले होते ना, खरं सांगायचं तर त्याच्यामधून आम्हाला एक पण असा एवढा व्हायब्रंट कलर किंवा खूप कॉस्टली पण होते इथले. म्हटलं मग ऑनलाईनच आपण बघूया.
ट्रॉफिकमध्ये, एवढ्या ट्रॉफिकमध्ये आम्ही इथे आलो आहे वॉर्डरोब बघण्यासाठी, पण इथे वॉर्डरोब सगळे कॉस्टली आहेत, आमच्या बजेटमधले नाही आहे किंवा पियाच्या रूममध्ये जी सूट होईल असं पण वॉर्डरोब आम्हाला नाही मिळालं आहे.
नाही होत ते.
सो आम्हाला ऑनलाईन हे एकच ऑप्शन आहे. काय खाते पिया? चॉकलेट्स. अशाच वेळेला चॉकलेट्स खायला मिळतात. ती मूर्ती घ्यायची का हो मग?
ॲक्च्युली ती मूर्ती मी तुम्हाला दाखवली ना, तर तशी आठ इंचची फ्लिपकार्टला किंवा अमेझॉनला जी होती ना, नाटकं नको करू, तर ती तीन हजार दोनशे समथिंगची जाते. पण आता मूर्ती घ्यायची म्हटल्यावर आपण पैसे नाही बघत, पण गोष्ट अशी की ती येईल कशी, कारण जे आईज वगैरे असतात ना, लिप्स, ते असे एकदम प्रॉपर असे उठून दिसले की आपल्याला एकदम मस्त वाटतं असतं मूर्तीकडे बघायला. तशी ही इथे होती. मला असं वाटतं ही घेऊन घ्यावी. सहा इंचची आहे ती मूर्ती. Let's see, ते व्हिडिओ करायला मी जेवढा व्हिडिओ केला, तुम्हाला जेवढं दाखवलं ना क्लिप्स, त्या मी अगदी पटपट करून घेतल्या. नंतर ते म्हणले की व्हिडिओ इथे करायला अलाउड नाही असं. पण ती मूर्ती मला वाटते की ती घ्यावी असं. खूप मोठी पण नाही आहे, म्हणजे आठ इंचपर्यंत आपण देवघरामध्ये ठेवू शकतो असं मी माहिती आहे मला, असं मला ऐकलं आहे मी.
माझे दात.
पण आता ती सहा इंचची, थोडी आठ इंचची राहिली असती मोठी, पण त्यांच्याकडे अवेलेबल नाही. त्याच्यामध्ये सेम त्या क्वालिटीमध्ये ब्रासमध्ये अवेलेबल नाही आहे. तर मग आता असं वाटतंय मला की ती सहा इंचची घेऊन टाकावी. बघते. बाकी आमचं इथलं वॉर्डरोबचं तर कॅन्सल झालं आहे. काही शॉपिंग झाली तर ती होईल आणि काही झालंच दुसरं फिरलं वगैरे तर मग मी तुमच्यासोबत जी काही शॉपिंग असेल ती घरी गेल्यावर उद्या वगैरे शेअर करते. बघितलं ना, कंटिन्युअस असे हे नाटकं चालू असतात तिची. तुला काल कमेंट आली ती शॉर्ट व्हिडिओला, पिया ओव्हर ऍक्टिंग करते म्हणे. हो, आता बोलायला लागले तुला, तू अशी नाटकं करते म्हणून. आम्हाला मॉलमध्ये येण्याच्या आधीच तिचं ठरलं होतं की मम्मा मला बलून मिळेल आणि तिला लगेच एंट्री केल्या गेल्या बलून मिळाला. चलायचं मग आता कुठेतरी फिरूया थोडं.
हा, दादा गेले.
चला मग. मूर्तीचं मला तर वा- आवडली ती मूर्ती खरंच खूप एकदम छान आहे, मस्त अशी एकदम फिनिशिंग खूप छान आहे तिची. Let's see, आता बघूयात. मला माहित नाही माझं बोलणं तुम्हाला इथे ऐकू येते की नाही, कारण आवाज भरपूर आहे लोकांचा. रिलॅक्स बसलो होतो जरा थोडा वेळ. पण मूर्ती खरंच खूप छान आहे. बघते मी यांना विचारते जरा, डिस्कस करतो आम्ही आणि मग घेऊन टाकेल मी.
The next day.
हे बघा आमचं काय चाललंय इथे. साडी नाही, पुढे पुढे हो ना, पुढे हो जरा, पुढे हो. अरे बापरे.
हे झाले कसं म्हणताय?
आम्ही इंडिपेंडन्स डेची ही ओढणी शोधली, नाही रिपब्लिक डे ग बाई, रिपब्लिक डेसाठी ही ओढणी शोधली, तिच्यावर आम्ही फोटो काढला. कुठेतरी कोपऱ्यात <laughs> कुठेतरी कोपऱ्यात होती ओढणी. आणि आता तिची साडी नेसून हे असं चालू आहे. तो पदर कसा खोचला होता का तेव्हा साईडला बाई? हे बघा आता हे, हं, इकडे बघ, असं इकडे बघून, आमच्याकडे बघून मग तो पदर खोस. आणि तो शेवटी ढुमका पण मारतो तेव्हा मला मारून दाखवला तेव्हा तसंच मार. अरे बापरे. <laughs> असे नाटकं चालू आमचे.
कामाला
कामवाली बाई, कामवाली बाई कसं काय असणार आहे? कामवाली बाईच असं घालते असं तुला वाटतं का?
साडी घालायला.
हम्म, बघा आजकालची जनरेशन, त्यांना असं वाटतं की फक्त काहीच लोक आहेत जे असे साड्या घालतात, कारण त्यांची मम्मा त्यांना साडीमध्ये दिसत नाही, जसं की मी, है ना. मी आता डेली साडी घालणार आहे. हॅलो, इकडे तर बघ, चालेल का तुला?
चालेल चालेल.
पिया साडी घातली ना पियाला मग त्या माझ्या पोटासोबत खेळायला खूप जास्त आवडतं, म्हणून ती मला म्हणते की चालेल, हो ना.
किती बघशील स्वतःला, किती बघशील. पण असं ह्या याच्यात ना कुर्त्यात मस्त दिसतेस तू एकदम. तीन चार इयरने मोठी झाली आहेस. तिचं काही नाही, माझ्याकडे बघायचं पण नाही तिला, तिचं तिचं तिचंच चालू आहे. कसं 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 ग, परत एकदा परत एकदा. चलो, तर असं काहीसं चाललंय आमचं सकाळी सकाळी. हा रूम मी कधी तुम्हाला जास्त व्हिडिओमध्ये दाखवत नाही, जेव्हा खूप काम असलं की म्हणजे जसं हा बेड घेतला होता असं काही असलं की तरच मी तुमच्यासोबत शेअर करते. कारण पियाच्या पप्पांचं ऑफिस चाललेलं असते ते सकाळी ते रात्रीपर्यंत, म्हणजे आम्ही कधी कधी एवढी मोठी मीटिंग असते त्यांची की आम्ही झोपतो आणि त्यांचं मात्र ऑफिसचं काम चालू असतं. बऱ्याच वेळा मला कमेंटमध्ये पण येतं की तू पियाच्या पप्पांना का दाखवत नाही, ते अजून कम्फर्टेबल नाही आहेत, जेव्हा कम्फर्टेबल होतील तेव्हा मी दाखवेल. सो चला, एक मॅट्रेस जी आहे ना ती मागवलेली आहे आणि तीच आम्हाला ह्या बेडवर टाकून घ्यायची होती. गावाकडून आम्ही एक आणली होती, पण ती आता खूप बारीक व्हायला लागली आहे. सो ती मॅट्रेस आम्ही एक नवीन मागून घेतली आणि इथे पियाचा छान असा डान्स चालू होता. ती मॅट्रेस वगैरे टाकून झाल्यानंतर लगेच आमचं एक जे आहे ना ते पार्सल रिसीव्ह झालं. तर आम्ही मागवलेली आहे ट्रेडमिल. ॲक्च्युली काय आहे ना माहिती आहे, हे मला प्रमोशनसाठी मिळालेलं नाही आहे, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या कॉन्टेंटसाठी हे अजिबातच नाही आहे, ना पेड ना काही, कुठलंच प्रमोशन नाही आहे. बस आम्हाला ही मॅ जी ट्रेडमिल आहे ना तर ती मिळालेली आहे. मी पुढे कम्फर्टेबल झाली ना काही दिवसानंतर तर डिटेलमध्ये शेअर करेल, पण मी अजून काही शेअर करत नाही. तर आमच्याकडे दोन चार ऑप्शन होते घेण्यासाठी, तर आम्ही एक ट्रेडमिल घेतली आणि दुसरं ऑप्शन ना एक सायकल आहे, ती पण काही दिवसांनी रिसीव्ह होईल, म्हणजे बसून आपण घरातच जिम्समध्ये असते ना तशी. तर ह्या दोन वस्तू आम्ही मागवून घेतल्या होत्या. म्हटलं आहे ऑप्शन तर चला काहीतरी चांगलं घेऊयात. बाकी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये पण तुमच्यासोबत शेअर केलं होतं आणि त्याला बऱ्याच छान छान कमेंट आल्या की प्राईस काय वगैरे वगैरे. तर ही आठ हजारामध्ये आम्हाला मिळालेली आहे आणि भाव कमी जास्त होऊ शकतो, ऑफरवर डिपेंड असू शकतं. पण ना मी तुमच्यासोबत आता लगेच याचा रिव्ह्यू शेअर करत नाही, मी काही दिवस छान याला यूज करते आणि मला वाटलं की नाही क्वालिटी वगैरे चांगली आहे मग मी लिंक पण देईल तुम्हाला आणि ब्रँडचं नाव वगैरे सगळं काही सांगते. पण अजून घ्यायची घाई करू नका मला पाहून, मला आधी काही दिवस यूज करू द्या आणि मग मी शेअर करते. आम्ही आलेलो आहोत सर्कस पाहायला. इकडे इकडे वाघोलीमध्ये बॉम्बे सर्कस आहे आणि पिया एवढी <laughs> एक्सायटेड आहे
की मी पूर्ण बॅग भरून आली आहे खायला.
खाण्यासाठी. खूप बॅग भरली आहे. कालचा आमचा बराचसा जो काही प्लॅन होता तो कॅन्सल झाला आहे बऱ्यापैकी, तुमच्यासोबत शेअर केलंच मी पूर्वी. पण आज म्हटलं हे सर्कस पाहायला येऊया. लास्ट टाइम पण होतं, फक्त लोकेशन वाघोलीमधलं होतं पण थोडं वेगळं होतं. तर आता इथे आलोय. पियाला खूप जास्त आवडतं असं सर्कस पाहायला, है ना?
हम्म.
हम्म. तिला ते उड उड्या मारणारे, जम्प करणारे लोक, छोट्या हाईटचं, हे सगळं तिला बघायला मिळतं मस्त.
हे खोल बरं. हा, आणि लास्ट टाइम आहे ना एक शो झालेला, म्हणजे तो खूप असा छोटा छोटा शो येत होता आणि खूप नंतर नंतर येत होता तो, अं, लहान पोरांसाठी होता, खूप फनी होता.
हम्म. हा ना, पाहायचंय. पिया पिया खूप जास्त एक्सायटेड आहे. पिया एक्सायटेड आहे म्हणून मी पण एक्सायटेड आहे, है की नाही? चला मग मध्ये
आणि लास्ट टाइम लास्ट टाइम गेलेलो म्हणून मला माहिती आहे की सर्कस कसे राहतात.
हम्म नाही तर पियाला तेव्हा माहित नव्हतं, तिला तेव्हा जास्त एक्सायटेड होती ती, आता एवढी जास्त नाही कारण लास्ट टाइम पाहिलं होतं. बाकी जे काय होईल मी तुमच्यासोबत थोडं थोडं शेअर करते.
चला फायनली आमच्या एक्साइटमेंटचा the end झालेला आहे आणि शोला सुरुवात झालेली आहे. माहीत नाही का, आम्ही लास्ट टाईम जेव्हा आलो होतो ना असा शो पाहायला, तेव्हा आम्ही एवढं एन्जॉय केलं होतं ना, म्हणजे आम्ही खाण्यासाठी काहीच आणलेलं नव्हतं. आता आम्ही सगळं प्रिपरेशन करून आणलं आहे, पण तरीही म्हणजे असं काही खावं असं वाटत नव्हतं किंवा दुसऱ्यांकडे लक्ष पण जात नव्हतं. पण आता ना हा शो एवढा छान आहे असं इंटरेस्टिंग वाटत नव्हतं. बरं झालं आम्ही खाय काहीतरी खाण्यासाठी घरून घेऊन आलो होतो. सो ते खाता खाता आमचं बघणं चाललं होतं. पियाने बराचसं सामान आणला होता की मम्मा हे पण घे ते पण घे, कारण आम्ही लास्ट टाईम काही आणलं नव्हतं. सो खाकरा आहे, जे मी हळदी कुंकूसाठी चिप्सचे पॅकेट मागवून घेतले होते ते आहेत, तिने चॉकलेट्स वगैरे आणलेले आहेत. सो पियाचं आणि आमचं तिघांचं मस्त इथे जे आहे खाणं पण चाललं आहे आणि शो पण बघणं चाललेलं आहे. सो माझा व्हिडिओ बघून जर तुम्ही इथे हा शो पाहण्यासाठी जात असाल तर मी ह्यावेळेस तरी कुणाला रिकमेंड करत नाही आहे, कारण आम्ही लास्ट टाईम जो शो पाहिला होता ना तो जर तुम्हाला वाघोलीत राहत असाल तर लेक्झिकॉन कॉलेजजवळ तो होता. आधी लेक्झिकॉन स्कूल किंवा कॉलेज जे आहे तिथे होता, त्या ग्राउंडमध्ये होता. तिथे तो एवढा मस्त शो होता ना, म्हणजे फुल पैसा वसूल शो होता. त्यांनी एवढे गोष्टी पटापट पटापट करून दाखवल्या होत्या ना, खूप इंटरेस्ट यायचा. तिथले जोकर वगैरे खूप जास्त हसवणारे होते. लास्टला पण जे म्हणजे ते लोकं असे उड्या मारतात ना इकडून तिकडून, ते असं झुल्यासारखं असतं, इतकं मोठं त्यांनी दाखवलं होतं पटपट सगळं. पण ह्यावेळेस एवढं शॉर्टकट त्यांनी आवरलं ना, काहीच दाखवलं नाही. असं वाटलं की उगाच आलो आपण इकडे. आणि असं झालं होतं की कधी हा एकदाचा शो संपतो आणि कधी आपण घरी जातो. सो मी तरी तुम्हाला रिकमेंड करेल की सध्या तरी ह्या शोला अजून नका जाऊ, त्यांचा अजून सेटअप चालला आहे, मे बी त्यानंतर तुम्ही जाऊ शकतात. आणि बघा इथे एक्साइटमेंट माझी केवढी आहे. घरी आल्या आल्या मी इथे ट्रेडमिल चालू केली आणि म्हटलं पंधरा मिनटं यावर पटपट चालून घेते आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि हो, मला माहिती आहे की ट्रेडमिलवर शूज घालून चालायचं असतं, पण बघा मला जे आता माझे दोघंही शूज आहेत ते बाहेर वापरण्यासाठी घेतलेत. मी नवीन मागवायचं म्हटलं तरी दोन तीन दिवस लागतील. नवीन तर नाही, जुनाच एखादा मस्त वॉश करून घेईल आणि मग उद्या परवा जो आहे ना, आज तर काही वेळ मिळाला नाही मला वॉश करायला, उद्या छान वॉश करते आणि मग परवा वगैरेपासून वापरायला सुरुवात करते. पण वस्तू नवीन आहे, एक्साइटमेंट मी अशीच माझी घालवू शकत नाही आणि दोन दिवस वेट करण्याचा माझ्यामध्ये अजिबात धीर पण नाही आहे. त्यामुळे इथे पंधरा मिनटं विदाऊट शूज मी मस्त माझा ट्रेडमिल एन्जॉय करते. येणाऱ्या व्हिडिओमध्ये छान असा रिव्ह्यू असा शेअर करते, जसा काही एक्सपिरियन्सच्या बेसवर असणार आहे. सो चला, एक छोटीशी हेल्थसाठी जी आहे ती सुरुवात झालेली आहे. पुढे काय काय होतं तुमच्यासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. बाकी तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहत आलेले असाल तर मला नक्की कमेंटमधून सांगा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मला माहिती आहे ह्या ट्रेडमिलसाठी मला तरीही कमेंट येतील, सो मी ट्रे ट्रेडमिल जे आहे ना ती प्रोडक्टमध्ये टॅग करून देईल, सो तुम्ही चेकआउट करून घेऊ शकतात तुमच्या ओन रिस्कवर. चला मग व्हिडिओ संपवते, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.